नमस्कार, शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिवस आहेत उन्हाळ्याचे, पण तरी आपण अनुभवतोय तो पावसाळा. रोज दुपार झाली की आपण बघतोय की सगळे ढग दाटून येत आहेत आणि जोरदार पावसाचा वर्षाव होतोय. हा नुसताच पाऊस येत नाहीये, तर त्याचे बरेच सारे प्रॉब्लेम्स घेऊन येतोय. शहरात ठिकठिकाणी पाणी साचतंय, निचऱ्याला जागा उरत नाहीये, गटारी तुंबलेल्या आहेत, झाडं कोसळत आहेत. म्हणजे तुम्ही बघितलं तर गेल्या खूप दिवसांमध्ये अनेक वृक्ष कोसळली आहेत, काही फेटल ऍक्सिडेंट्स पण झालेले आहेत. आणि याच सगळ्यावर नेमकी झाडं का अशी टपाटप पडतायत आणि होतंय काय आहे, आपण जीव गमावतोय या सगळ्या, याची थोडीशी चिंता वाटली. आणि म्हणूनच ह्या वृक्षांचं होतंय काय, या नाशिकमध्ये वृक्षांची परिस्थिती कशी आहे, या सगळ्यावर चर्चा करण्यासाठी आम्ही निमंत्रित केलंय शेखर गायकवाड यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण सगळे नाशिककर जाणून आहोत की शेखरजी हे वृक्षप्रेमी आहेत. आज नाशिकमध्ये एक ग्रीन कॅनोपी तयार करायचा वसा त्यांनी हातात घेतलेला आहे. आपल्या सातपूरच्या भागात असलेली देवराई असो किंवा मेरी रोडला, दिंडोरी रोडला असलेली वनराई असो, हे फुलवण्याचं, ती बहरण्याचं काम यांनी सातत्याने केलंय. खरं तर सुरुवातीला ती अगदी छोटीशी झाडं लावण्यापासूनची सुरुवात होती आणि याच्यात खूप सारी चिकाटी गरजेची होती, खूप सारा पेशन्स गरजेचा होता, पण तो सरांनी दाखवला आणि नाशिकच्या वृक्ष संवर्धनास खूप मोठा हातभार लावलाय. सर, तुमचं स्वागत आहे या कट्ट्यामध्ये. जसं मी मगाशी आता म्हटलं की उन्हाळ्यात पावसाळा आणि त्याचा एक परिणाम म्हणजे आपली खूप झाडं पडतायत. आम्ही आता परवाच देशदूतमध्ये छापलं देखील होतं की गेल्या आठवड्याभरात 10 दिवसात आपल्याकडे जिल्ह्याभरात 500 झाडं पडलेली आहेत आणि त्याच्यात बहुतांशी गुलमोहराची झाडं आहेत आणि या काही वृक्षांच्या कोसळण्यामध्ये आपण काही जीव पण गमावला. म्हणजे एकंदरीत हा प्रश्न खूप गंभीर होत चाललेला आहे. तर हे काय होतंय, वृक्ष कोसळतायत अचानक म्हणजे काय होतंय?
नक्कीच बिगर मोसमी पाऊस दरवर्षीच पडतो, पण बिगर मोसमी पाऊस पडत असताना जो वादळ वारा असतो किंवा परतीचा पावसाच्या वेळेस जो वादळ वारा असतो त्यावेळेस आपण बघतो की वृक्ष कोसळण्याची बऱ्याच ठिकाणी घटना घडतात आणि त्या घटना नेमक्या रस्त्याच्या कडेने घडलेल्या असतात. आपण बघतो की मोकळ्या जागेवर वृक्ष कोसळण्याच्या घटना फारच कमी होतात.
कमी होतात.
तर ह्या नागरी वस्तींमध्ये रस्त्याच्या कडेने ज्या दुर्घटना होत आहेत त्याला बरीचशी काही मानव हस्तक्षेपामुळे झालेल्या त्यांचं नुकसान आहे आणि त्याला बरीच कारणे आहेत. जसं रस्त्याच्या कडेने जी झाडं असतात त्याच्या दोन्ही बाजूने बऱ्याच वेळा खोदकाम झालेलं असतं वेगवेगळ्या कारणाने, म्हणजे तुमचं पावसाळी गटार योजना असो किंवा पाईपलाईनचा विस्तार करायचा असो, पाण्याच्या पाईपलाईनचा, गॅस लाईन असो, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कारणाने त्याची खोदकाम होऊन त्यांच्या मुळांचे नुकसान झालेलं असतं.
बरोबर.
आणि आपल्याकडे जी झाडं लावली गेली तीच मुळतः चुकीची. म्हणजे आपल्याकडे बघा 6 मीटर रस्ता, 7 मीटर, 9 मीटर रस्ता, याला अनुसरून जर आपण झाडं लावली असती, आज गुलमोहर, रेनट्री ही आवडावे वाढणारी झाडं आणि त्याचा विस्तार फार प्रचंड होतो आणि त्यांची नैसर्गिक रचना पण अशी की त्यांच्या शेंड्यालाच फक्त म्हणजे त्यांची जी फांद्या आहेत ह्या 50-50 फुटापर्यंत वाढतात आणि त्यांच्या शेंड्यालाच मोठा पानांचा झुपका असतो. बऱ्याच वेळा या फांद्या आपला जो पावसाच्या पाणी पडल्यामुळे ओल्या होतात आणि ते पानांचं हे पण लोड होतो पाण्यामुळे. आणि बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की फांद्या पडल्यात आणि काही ठिकाणी वृक्ष कोसळले. आता वृक्ष कोसळले आहेत बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, म्हणजे 90% ठिकाणी तुम्ही बघाल की वृक्ष हे रस्त्यापासून बुडातून तुटलेले आहेत. ही कारण आपण शोधली पाहिजे. बऱ्याचशा फार कमी ठिकाणी उलमळून पडला, उलमळून पडला म्हणजे काय, मुळासकट तो असा उचकुटून पडला.
पडला, बरोबर.
तर हे जी बुंद्याशी रस्त्याच्या तिथून तुटून पडले म्हणजे तिथे त्या बुंद्याला एक तर व्यवस्थित म्हणजे जे कॉन्क्रीटकरण जे त्या बुंद्यापर्यंत नेलेलं आहे त्याचा परिणाम त्या बुंद्याला झालाय, तिथे त्याचा विस्तार न झाल्यामुळे त्याची साल खराब होऊन तिथे कुजलंय, पाणी जाऊन तिथे कुजले आणि वाळूमुळे तिथे हे झाले. आणि जी काही वळून पडलीत बघाल त्याच्या अवतीभोवती जे खोदकाम झालेलं आहे त्याच्यामुळे त्यांची जी ताण मुळे त्याच्यामुळे तो आपला भार सांभाळू शकतो, ती मुळं नसल्या कारणाने ते उमळून पडले.
पडले. अगदी योग्य एक्सप्लेनेशन सर देत आहेत की दोन कारणं आहेत ही वृक्ष पडण्यासाठी. एक तर मुळाच्या जवळ झालेलं खोदकाम, मग ते कुठल्याही पाईपलाईनच्या निमित्ताने असो, पण त्या मुळाच्या झालेलं खोदकाम त्याचा इम्पॅक्ट हा मुळांवर पडतोय की तिथे आपण पाईप टाकले, त्याला वाढायला जागा दिली नाहीये, खोदकामात त्याला इजा झालेली आहे आणि मुळाच कमकुवत झाली आहे. आणि दुसरा भाग म्हणजे आजकाल आपल्याकडे ना रस्ता बनवायचा तर तो full wall to wall carpet सारखा बनवायचा आहे, या टोकापासून त्या टोकापर्यंत, आणि उरलेली जी काही जागा आहे तिथे आपल्याला पेवर ब्लॉक बसवायचे. या सगळ्यामुळे झाडांच्या भोवती सुद्धा जरी का तुम्ही बघितलं तर सर पूर्वी झाडांच्या भोवती आळं असायचं नाही का?
मोठा आळा असायचा
हा, म्हणजे त्याला पाणी झिरपायला विस्तार होण्यासाठी.
गिरण्यासाठी, त्याच्यामुळे विस्तार होण्यासाठी त्याला अडथळा होत नसता.
पण आता ही आळी आपल्याला सहसा कुठे दिसत नाही आणि त्याच्यामुळे ते पेवर ब्लॉक अगदी त्या झाडाच्या जवळ गेलेले दिसतात. बऱ्याच वेळा जसं सरांनी मगाशी म्हटलं की त्या झाडावर डांबर गेलेलं सुद्धा आपल्याला काही ठिकाणी दिसतं आणि त्याच्यामुळे त्याची साल ही वाढू शकत नाही, ती पोसू शकत नाही आणि त्याच्यामुळे ही झाडं पडतात. सरांचं ऑब्झर्वेशन पण बरोबर आहे. आता जर का तुम्ही फोटो बघितले की जी झाडं पडली आहेत ती काही थोडासा बुंदा दिसतोय आणि मग ते झाड पडलंय की जिथे ते कुजलंय तिथे झाड पडलंय.
सर, याच्यात मगाशी तुम्ही एक उल्लेख केला तो पण भाग आहे नाही का, की आता पावसाळी कामाच्या निमित्ताने जेव्हा झाडांची छाटणी होते किंवा लोकांच्या तक्रारी येतात की आमच्या घरावर फांद्या आलेल्या आहेत किंवा फांद्यांचा आम्हाला त्रास होतोय, तर एका बाजूने फांद्यांची छाटणी होती असं काही दिसतंय आपल्याला?
हो, नक्कीच. म्हणजे अनैसर्गिक छाटणी होते. अनैसर्गिक म्हणजे कुठलाही त्याचा बॅलन्स न ठेवता छाटणी केली जाते. बऱ्याचशा ठिकाणी ओव्हरहेड वायरच्या कारणाने छाटणी केली जाते. काही ठिकाणी लोक म्हणतात की ती फांद्यांमुळे आमच्याकडे किडे येतात, हे येतात, ते येतात, अशा वेगवेगळ्या कारणांनी. तर आणि ही जी छाटणी होते, जे मी सांगितलं की आपल्याकडे जी झाडं लावली गुलमोहर, रेनट्री, त्यांचा विस्तारच आवडावा होतो. म्हणजे तुम्ही एका रस्त्याच्या एका बाजूला ते झाड लावलं असेल तर त्याच्या फांद्या रस्त्याच्या दुसऱ्या बाजूच्या इमारतीकडे किंवा विद्युत तारांकडे जात असतात.
पलीकडे जात.
मग अशा वेळेस जर आपण विचारपूर्वक योग्य ठिकाणी योग्य वृक्षाची लागवड केली असती तर असे हे परिणाम आपल्याला भोगायला लागले नसते.
नक्कीच सर. सर, आपण असं नेहमी म्हणतो की नाशिकला म्हणजे आता जे नवीन रस्ते झालेत तिथं आपल्याला पूर्वी नाशिक खूप हिरवगार होतं, सगळ्याच रस्त्यांना खूप मोठी मोठी झाडं होती, पण जसा रस्त्यांचा विस्तार करायला लागला तोही विकास गरजेचा होता, नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये कुठेतरी दूरदृष्टी ही नव्हती का? कुठेतरी काहीतरी लॅकिंग राहिलंय का?
नक्कीच. शेवटी बघा, आपलं डेव्हलपिंग शहर आहे, नागरी वस्तीचं वाढणार आहे, त्याच्यासाठी ज्या काही उपाययोजना लागतात ते करावंच लागणार आहेत. त्याच्यासाठी जर नियोजन केलं की एक रस्त्याच्या एकाच बाजूने ह्या सर्व गोष्टी केल्यात आपण, की जे खोदकाम असेल किंवा ज्या काही पाईपलाईन्स न्यायच्या असतील आणि एका बाजूने जर आपण वृक्ष लागवड केली ती पण योग्य प्रजातींची, तर आपल्याला आपलं नाशिकचं हिरवेपण पण म्हणजे जो गारवा राहील तो पण टिकून राहील आणि असे दुर्घटना होऊन कोणाचा जीव जाणार नाही.
बरोबर आहे. ते ही पण खरं तर आपण रोजच बघतोय की कुठे ना कुठे रोज आपण रस्ता खणलेला दिसतोय आपल्याला, की आज पाईपलाईनसाठी, उद्या गॅस पाईपलाईनसाठी, आज गटार योजनेसाठी, असे रस्ते सातत्याने नाशिकच्या अगदी नवीन रस्ते सुद्धा खोदले जात आहेत आणि याचं वृत्तांकन सुद्धा आम्ही वेळोवेळी करतोय. पण जसं सर म्हणतायत की हे जरी का गरजेचं असलं तर ते एका बाजूनी करून दुसऱ्या बाजूनी वृक्ष लावले तर मला वाटतं एक छोटीशी कल्पना आहे पण ती सहज करण्याजोगी आहे, ती अंमलात आणण्यासारखी आहे सर.
सर त्याला काही असं खूप काही वेगळं करायची गरज नाहीये.
निश्चितच गरज नाहीये. आणि सर, मुळातच आपण म्हणताय, तुम्ही सातत्याने तुमच्या बोलण्यात येत आहे की जी झाडं लावली गेली ती मुळात आपली वृक्ष नाहीये, म्हणजे ती आपल्या मातीतली वृक्ष नाहीये, तर ही आपली कोणती आहेत, परदेशी वृक्ष कोणती आहेत?
आता बऱ्याच ठिकाणी जेव्हा सांगितलं जातं देशी झाडं आणि परदेशी झाडं, आधी हे नेमकं काय, बऱ्याच लोकांना वाटतं झाड झाड असतं, नक्की झाड झाड असतं, पण आपल्या मातीची जी एकरूप होतात, जे विविधता जी म्हणतो आपण, आपल्या मातीशी आणि प्रदेशनिष्ठ त्या मातीमध्ये त्यांची मुळं रुजल्यानंतर जी काही कीटकांची, सूक्ष्म जीवजंतूंची जी हालचाल असते जी आपल्यासाठी उपयुक्त असते आणि त्या मातीमध्ये पाण्याचा निचरा होण्याचा म्हणजे पर्क्युलेशन रेट जो असतो, वॉटर पर्क्युलेशन रेट हा चांगला असतो.
हम्म हम्म उपयुक्त.
आणि ही जी काही बघा गुलमोहर, एंट्री, अकेशिया, हे निलगिरी यांची पानं सुद्धा इथल्या मातीतल्या जीवजंतूंना चालत नाही. त्याच्यावर तुम्ही बघा वाळवी लागत नाही. तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये यांची हा पाला ठेवा आणि एखाद्या कुंडीमध्ये आंबा, आपला वड पिंपळाचा पाला ठेवा, बघा कुठल्या पाला लवकर कंपोस्ट होतो.
वड, पिंपळ, नीम.
हे 2-2 वर्ष तुम्हाला पाला सडलेला दिसणार नाही.
बर,
तर म्हणजे निसर्गामधल्या जीवजंतूंनी सुद्धा हे ओळखलंय की आपलं हे योग्य नाहीये, तर ते आपण का ओळखू शकत नाही.
नाही योग्य.
आणि याच्यामुळे बरेचसे म्हणजे जो जमिनीचा जो जलस्तर वाढायचा असतो त्याच्यावर परिणाम होतो. जी काही पर्यावरणीय परिसंस्था असते ती अबाधित राखण्यासाठी आपण ह्या झाडांना सक्षम झालोय. आपण बघतो का चिमण्या कमी झाल्या, कावळ्या कमी झाल्या, साळुंक्या दिसत नाही. तर ह्या गोष्टी का होत आहेत? कारण की यांच्यावर यांना निवारा नाही, यांच्यावर यांचं खाद्य नाही, मधमाशांसाठी पूरक वातावरण नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बरोबरच. एकंदरीतच पूर्ण जैववैविधता आहे, त्याचं जे चक्र आहे ते आपण कुठेतरी तोडतोय आणि मग म्हणतोय की अरे हे ऍक्सिडेंट होत आहे. मला वाटतं हे ऍक्सिडेंट्स नॅचरल नसून हे मॅनमेड ऍक्सिडेंट्स आहेत असंच याला संबोधलं गेलं पाहिजे.
नक्कीच मानवी हस्तक्षेपामुळेच हे दुर्घटना होत आहे.
दुर्घटना होत आहे. सर, जसं आपण म्हणतोय की नाशिकमध्ये पूर्वी आपण नेहमी ना आपल्या नाशिककरांना पूर्वीचे दाखले द्यायची खूप छान एक नॉस्टॅल्जिया आहे की आपण म्हणतो की पूर्वी खूप छान झाडं होती, खूप हिरवाई होती, खूप थंड होतं आणि आता आपण अनुभवतोय की वातावरणात सगळं बदललं. याच्यामध्ये कुठेतरी एक मार्ग दाखवण्यासाठी म्हणून तुम्ही दोन प्रोजेक्ट हाती घेतले, एक देवराईचा घेतला आणि एक वनराईचा घेतला. नेमकं या ठिकाणी होत आहे का?
आपण नुसतं सकाळी फिरायला जाताना कुठे कट्टर बसून आपलं नाशिक दंडकारण्य होतं म्हणून बोलून चालणार नाहीये, किंवा नाशिकमध्ये आता का बरं एवढं उष्णता वाढते बोलून चालणार नाही. ते कृतिशील असलं पाहिजे. नुसतं चर्चा करून बीपी वाढवण्यापेक्षा काम करून जर आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवलं, हेच माझं काम करण्याचं उद्दिष्ट आहे. मी गेल्या साधारण 27-28 वर्षापासून नाशिक शहरामध्ये काम करतो. रोज सकाळी माझं आधी सुरुवातीला मी जी काही झाडं कॉर्पोरेशनने लावली होती तर ती थोडी दुर्लक्षित राहून गेली होती, त्यांना मी पाणी टाकण्याचं काम सुरुवात केलं. त्याच्यानंतर मग मी रोज सकाळी 6 ते 8:30 9 वाजेपर्यंत स्वतः खड्डे करून वेगळ्या ठिकाणी, योग्य ठिकाणी, योग्य वृक्ष तेव्हापासूनच म्हणजे आपण जेवढी आतापर्यंत झाडं लावली रस्त्याच्या कडेने फार 2 ते 3% फक्त तूट झाली असेल, पण कुठल्या झाडाचा अडथळा झाला नाही. आज झाडं चांगली आहेत.
चांगलं आहे.
तर ह्या उक्तीने आपण काम करत राहिलो आणि कधी 2, कधी 20, कधी 50 झाडं अशी लागवड करून हळूहळू बऱ्याच ठिकाणी केलं. आणि त्याच्यानंतर आपण वृक्ष परिचय केंद्र म्हणून काही उद्यानांच्या जागा पण आपण विकसित केल्या. मी राहतो त्या परिसरामध्ये सुरुवातीला वृक्ष परिचय केंद्र केलं, जेणेकरून कुठलं झाड लावलं पाहिजे हे मी जेव्हा सांगेल ते दाखवता पण आलं पाहिजे. मग बरेचसे लोक जोडल्या गेल्यानंतर मला असं वाटलं की आपण नाशिक देवराईची स्थापना लोकांना घेऊन का करू नये, म्हणून मग आपण नाशिक देवराई त्यावेळेस सुरू केली 5 जून 2015ला. आता ह्या 5 जून 2025ला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. आपण दशक पूर्ती सोहळा साजरा करतोय. त्यानंतर आपण 2016ला आपण वनराईची स्थापना केली. दोन्हीकडे मिळून साधारण आता 48 ते 49 हजार वृक्ष आहेत.
वृक्ष आहे. ही कुठल्या प्रकारची वृक्ष आहे?
आपण देवराई आणि वनराई फुलवली नुसतं हिरवं करण्यासाठी नाही. आपला नाशिक देवराई आणि वनराईचा जो प्रोजेक्ट आहे हा भारतातील एकमेव असा प्रोजेक्ट आहे की मृत जंगल जिवंत करायचं. आता मृत जंगल म्हणजे काय की बऱ्याच लोकांना वाटतं मेलेली झाडे त्यांना पाणी टाकून जिवंत केलं, असं नाही. तर तिथे जी ग्लेरिसिडिया म्हणून झाडं होती, परदेशी झाडं, तर त्याच्यामुळे एवढ्या मोनोकल्चरमुळे म्हणजे एक सुरी लागवडीमुळे तिथे कुठल्याही प्रकारची जैवविविधता नव्हती, तिथे पक्ष्यांचा निवारा नव्हता, नुसतं हिरवं दिसायचं आणि उन्हाळ्यामध्ये पूर्ण बोडकं होऊन जायचं. मग ही चांगली जागा आपल्या नाशिक जवळची खराब होत चालली, तर मग आपण काय हिला पुनर्जीवित करू नये म्हणून आपण अभ्यास पूर्ण त्याच्यामध्ये आपली परदेशनिष्ठ झाडं लावली आणि जशी ती वाढली तशी याचं हळू ही गिलेरिसिडिया, ज्याला गिरीपुष्प असं छान नाव दिलं गेलंय, तर ही आपण काढली आणि आजच्या घडीला तिथे वन्यजीवांचा चांगला अधिवास झालेला आहे, चांगल्या प्रकारच्या पक्ष्यांचं वसतिस्थान झालेलं आहे. 150च्या वरती साधारण मोर आहे, बिबट्या असतो, तरस आहे, घोरपडी झाल्या 30-40, तर घोरपडी सशांची संख्या वाढली. म्हणजे सांगायला आनंद होतो की ह्या सर्व गोष्टी आहेत आणि
आणि खऱ्या अर्थाने ते जंगल फुलतंय.
परिपूर्ण झाले. नुसतं 280 वरती आपण वृक्षांच्या प्रजाती लावल्या तिथे, म्हणजे ज्या काही शोधून शोधून आणण्यात किंवा ज्या वृक्ष आता एकदम रेड झोन मध्ये आलेले किंवा संपायच्या मार्गावर, मग ते एक मदर प्लांट म्हणून तिथं राहतील, त्याच्या बी बियाणं मिळून आपल्याला नर्सरीना देतील आणि तिथून रोपं तयार करता येतील.
बर.
आणि जंगल म्हटल्यानंतर नुसतं वृक्ष नसतात, तिथं वेली पण असतात, तिथं झुडपं पण असतात. बांबूचे 32 प्रकार आहे आपल्याकडे, आंब्यांचे 16 प्रकार लावले, वेलींचे 50 प्रकार आहेत जंगलातल्या वेली, आणि झुडपांचे साधारण 42 ते 45 प्रकार आहेत. असं मिळून हे सर्व
हे आता जितक्या पटापट तुम्ही सांगताय, I am sure की हे एवढं सोपं नव्हतं, कारण की हे सगळं लावायचं, त्याची निगा राखायची, त्यांना पोषण द्यायचं, याच्यासाठी सरांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी भरपूर मेहनत घेतलेली आहे. आणि मग आज दशकपूर्ती म्हणून आपण जे बघणार आहोत, मला वाटतं की ते चित्र निश्चितच छान आपल्याला बघायला मिळेल.
हो.
नाशिकमध्ये जसं आपण म्हणतो की सरांनी उल्लेख केला दंडकारण्य हे पूर्वीचं होतं, इथे एक नैसर्गिकरित्या असलेला हा जंगलाचा अधिवास होता. नागरी वस्ती वाढली, वस्ती वाढणार आहे, त्याच्यासाठी सोयी सुविधा लागणार आहेत, रस्ते लागणार आहेत, बाकी सगळा विकास लागणार आहे. पण ते करताना आपण निसर्गाशी किती मैत्री ठेवून हे करणार आहोत हे खूप आवश्यक आहे. ती निसर्गाशी मैत्री आपण तोडली तर मग हे असे जसे आपल्याला 500 झाडं पडली आणि काय किती एक 10 लोकांच्या वर संख्या आहे ती की ते आपल्याला जीव गमवावे लागले, हे असं होऊ शकतं. नुकसान पण झालंय, गाड्यांवर पडले, रिक्षांवर पडले, स्कूटरवर पडले, हे सुद्धा नुकसान झालेलं आहे. पूर्वी आपण म्हणायचो अरे पाऊस आला वारा आला की झाडाचा आसरा घ्या, पण आता तो आसरा घ्यायला सुद्धा आपण घाबरतोय. आपण झाडाखाली उभं राहू नको रे असं म्हणायला लागलेलं आहे. आणि हे कदाचित नैसर्गिक दृष्ट्या हे कृत्य उलट चाललंय. म्हणजे आपण आधी आसरा घ्या म्हणायचो तर ते न घेता आपण म्हणतो लांब पळायला लागलेलं आहे.
पळायला लागला.
तर हे होऊ नये, कारण की शेवटी निसर्ग आहे तो, आणि त्या निसर्गाचं संवर्धन हे पूर्ण त्याच्या जैवविविधतेच्या चक्राने जर का झालं, एक अंगी झालं तर ते योग्य होणार नाही, त्याचा बॅलन्स राखला जाणार नाही. ते पूर्ण त्याचा बॅलन्स राखून म्हणजेच बायोडायव्हर्सिटीचं सायकल, जैवविविधतेचं जे चक्र आहे हे निश्चितपणे आपल्याला परिपूर्ण करायला लागेल. त्याच्यासाठी सर योगदान देत आहे. जे काही एक तज्ज्ञ म्हणून आज आपण त्यांच्याशी चर्चा केली की जे काही ऑब्झर्वेशन आहे, आमची प्रशासनाला विनंती आहे की याच्यावर जरूर विचार करा, म्हणजे इथून पुढे होणारं नुकसान तरी आपण टाळू शकतो. हे सगळं करताना जसे तुम्ही म्हणताय दूरदृष्टी असली पाहिजे, आणि जरी का आपण ती झाडं आता तात्पुरती काढली तरी तिथे चांगली झाडं लावणं, आपल्या देशी वनाची झाडं लावणं, त्याचा उपयोग काय असेल ते बघणं, त्याचा निसर्गचक्राला कसा उपयोग होईल हे बघणं हे खूप आवश्यक आहे. या सगळ्यावर जरूर खबरदारी घ्यावी प्रशासनाने, एवढंच आम्ही सांगतो. नागरिक निश्चित साथ देतील, सरांसारखं मार्गदर्शन तुम्हाला मिळू शकेल आणि सगळेजण या उपक्रमाच्या बाजूने उभे राहतील, कारण की शेवटी नाशिक आपल्याला जपायचं आहे, त्याचा निसर्ग जपायचा आहे, त्याचा हवामान जपायचं आहे आणि त्याची सुरुवात ही आपल्याला अगदी झाडांपासून सुद्धा करावी लागेल. धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली आणि मला वाटतंय लोक हा प्रयोग बघायला, तुमचा हा सफल झालेला प्रयोग बघायला निश्चितच 5 तारखेला येतील. धन्यवाद.